नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीची पॅटची मराठी विषयाची प्रश्नपत्रिका सोडवत आहोत. प्रश्न पहिला आणि दुसरा आणि तिसरा याच्यामध्ये तुम्हाला तोंडी परीक्षा असते आणि चौथ्या प्रश्नापासून इथं लेखी परीक्षा किंवा लेखी चाचणी चालू होते. प्रश्न चौथा आहे, खाली दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे गोष्ट लिही व गोष्टीला समर्पक शीर्षक दे. एक कोल्हा, भूक लागते, द्राक्षांची बाग, खाण्याची इच्छा, द्राक्षांचा वेल, उंच उड्या मारतो, थकतो आणि आंबट द्राक्षे असा विचार. तर हे मुद्दे घेऊन आपल्याला इथं गोष्ट तयार करायची आहे. शीर्षक दिले कोल्ह्याला द्राक्ष आंबट. एक कोल्हा असतो, तो जंगलात फिरत असतो. फिरता फिरता त्याला खूप भूक लागते. मग त्याला एक द्राक्षांची बाग दिसते. तो बागेजवळ जातो. कोल्ह्याला द्राक्ष खाण्याची इच्छा होते. द्राक्षाचा वेल उंच असतो, त्याला द्राक्ष खाता येत नाहीत. कोल्हा उंच उड्या मारतो. उड्या मारून मारून तो थकतो, परंतु द्राक्ष त्याला खाता येत नाहीत. द्राक्ष खूप आंबट आहेत असा विचार करतो आणि कोल्हा तिथून निघून जातो. अशा प्रकारे अजूनही तुम्ही तुमच्या मनाचे वाक्य टाकून इथं गोष्ट तयार करू शकता. प्रश्न पाचवा उतार्यावरचा प्रश्नांचा आहे. खालील उतारा काळजीपूर्वक वाच व त्याखालील दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. आता हा उतारा व्यवस्थित वाचा. वरील उतार्यात आलेल्या राष्ट्रीय प्रतीकांची नावे लिही. आता हे बघा, इथं मी राष्ट्रध्वज, राष्ट्रगीत व राजमुद्रा ही आपली राष्ट्रीय प्रतीके आहेत. राजमुद्रेतील सिंहाच्या चित्राखाली कोणते वचन आहे? राजमुद्रेतील सिंहाच्या चित्राखाली सत्यमेव जयते हे वचन आहे. आपण उतारा वाचला की प्रश्नांची उत्तरं आपल्याला सहज लिहिता येतात. वरील उतार्याच्या आधारे राष्ट्रीय प्रतीकांमधून व्यक्त होणाऱ्या किमान दोन बाबी लिही. राष्ट्राबद्दलचे प्रेम प्रतीकांमधून व्यक्त होते. राष्ट्रीय प्रतीकांमुळे एकात्मतेची भावना दृढ होते. भारतीयांमधील ऐक्यभावना देशाच्या प्रगतीला हातभार लावतात. इथं बघा, आपण लिहिलंय राष्ट्रीय प्रतीकांमधून राष्ट्राबद्दलचे प्रेम व्यक्त होते. राष्ट्रीय प्रतीकांमधून एकात्मतेची भावना दृढ होते. आता ही बलसागर भारत हो विश्वात शोभुनी राहो ही कविता आहे आणि या कवितेवरती इथं प्रश्न विचारलेले आहेत. प्रश्न आहे, दिव्य पताका घेऊन कवी कोणाचे गीत गाण्यास सांगत आहे? करी दिव्य पताका घेऊ प्रिय भारत गीते गाऊ, म्हणजे प्रिय भारताचे गीत दिव्य पताका घेऊन हातात घेऊन कवी प्रिय भारताचे गीत गाण्यास सांगत आहे. वरील कवितेतून कोणता संदेश देण्यात आलेला आहे? शांततेचा, एकतेचा, बंधुभावाचा संदेश वरील कवितेतून देण्यात आला आहे. भारताला अधिक बलशाली बनवण्यासाठी कोणकोणत्या क्षेत्रात प्रगती करावी असे तुला वाटते ते लिही. आता भारताला बलशाली बनवण्यासाठी संरक्षण, विज्ञान, तंत्रज्ञान, शिक्षण, क्रीडा, अवकाश संशोधन अशा क्षेत्रात प्रगती करावी असे मला वाटते. ओळखा कोण? मागे आणि पुढे दोन तोंडे असतात मला. जमीन भुसभुशीत करण्याची माझी कला. शेतकऱ्याचा मित्र म्हणून ओळखतात मला. कोण हा? गांडूळ. खाली दिलेल्या शब्दांचे निरीक्षण कर. रान, पान, पोळी, गोळी, म्हणजे अशा यमक जुळणाऱ्या शब्दांची आपल्याला इथं एक जोडी लिहायची आहे. मग अशा अनेक जोड्या आहेत. आठ, काठ, गोळी, मोळी, लहान सहान, पाच, नाच, अशा तुम्ही कोणतेही एक जोडी लिहू शकता. कोणतेही कार्य करताना अडचणी येतात, परंतु जे शेवटपर्यंत प्रयत्न करतात त्यांनाच यश प्राप्त होते. या आशयाचा तुला माहीत असलेला कोणताही एक सुविचार लिही. प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे. प्रश्न आठवा आहे, तू केलेल्या प्रवासाचा अनुभव 7 ते 8 वाक्यात लिही. आता इथं प्रत्येक विद्यार्थ्याचा अनुभव हा वेगवेगळा असू शकतो. तुम्ही बसने किंवा STने, ट्रेनने म्हणजे रेल्वेने केलेला एखादा प्रवास आणि त्यात आलेले अनुभव इथं लिहायचे आहेत. खालील सूचना फलक वाच व त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. आता कोल्हापूर संग्रहालयामध्ये आपले स्वागत आहे. सूचना फलक दिला आहे. प्रौढांसाठी तिकीट दर प्रतिव्यक्ती 25 रुपये फक्त. 12 वर्षांपर्यंत तिकीट दर प्रतिव्यक्ती 12 रुपये फक्त. शैक्षणिक सहलीसाठी विशेष सवलत. संग्रहालय पाहण्याची वेळ सकाळी 10 ते सायंकाळी 5. संग्रहालय प्रवेश पाहण्यासाठी प्रवेश दुपारी 2 वाजेपर्यंत. संग्रहालयामध्ये व परिसरात बेशिस्त वर्तन केल्यास कारवाई करण्यात येईल. मोबाईल कॅमेरा आत नेण्यास परवानगी नाही. प्राचीन वस्तू व वास्तू आपला अनमोल ठेवा आहेत, त्यांना जपा. पुरातत्व विभाग, कोल्हापूर. आता इथं त्याच्यावरती प्रश्न विचारलेले आहेत. सूचना फलकानुसार कोणत्या गोष्टी आपला अनमोल ठेवा आहेत ते लिही. इथं शेवटचं वाक्य बघा, प्राचीन वस्तू व वास्तू आपला अनमोल ठेवा आहेत. तिकीट दरामध्ये विशेष सवलत कोणाला मिळेल? कोणाला आहे? शैक्षणिक सहलींसाठी विशेष सवलत. शैक्षणिक सहलींसाठी विशेष सवलत. नंतर नेहा 2:30 संग्रहालय पाहायला गेली तर तिला संग्रहालय पाहता येईल, तिला सवलत मिळेल, संग्रहालय पाहता येणार नाही, निश्चित सांगता येत नाही. तर तिला संग्रहालय पाहता येणार नाही, कारण संग्रहालय पाहण्यासाठी प्रवेश दुपारी 2 वाजेपर्यंतच आहे आणि नेहा 2:30 इथं आलेली आहे. खालील कोणते वर्तन कारवाईस पात्र नाही? संग्रहालय पाहण्यासाठी ओळीत जाणे, प्राचीन वस्तू नीट पाहणे, मोबाईल कॅमेरा आत न नेणे, सर्व पर्याय बरोबर. हे सगळे पर्याय बरोबर आहेत. प्रश्न 10वा, खालील वाक्यात योग्य विरामचिन्हांचा वापर कर व पुन्हा लिही. इरफान म्हणाला, सर ही वस्तू राजूने तुम्हाला द्यायला सांगितली आहे. आता इरफान म्हणाला म्हणजे इथं थांबतोय आपण म्हणून इथं स्वल्पविराम दिलेलाच आहे आणि तो म्हणाला आहे म्हणून हे पूर्ण वाक्य इथं अवतरण चिन्हामध्ये येणार आहे. सर इथं उद्गारवाचक चिन्ह आहे. ही वस्तू राजूने तुम्हाला द्यायला सांगितली आहे आणि इथं अवतरण चिन्ह पूर्ण होते. प्रश्न 11वा, सूचनेनुसार कृती कर. खाली एक विलोमपद दिले आहे ते वाच आणि त्याप्रमाणे एक विलोमपद तयार कर व लिही. विलोमपद चिमा काय कामाची. आता विलोमपद म्हणजे काय बघा, चिमा काय कामाची म्हणजे हे आपण डावीकडनं उजवीकडे वाचलं तर तेच येतं आणि इकडून वाचलं तर तेच येतं. बघा, चिमा काय कामाची म्हणजे उलटसुलट वाचलं तर वाक्य तेच तयार होतं. तसंच इथे एक आपल्याला तयार करायचं आहे, हाच तो चहा. बघा, हा च तो च हा, अशा प्रकारे तुम्ही दुसरंही वाक्य तयार करू शकता. खाली दिलेल्या शब्दाचा उपयोग करून एक वाक्य लिही. परवाना. गाडी चालविण्याचा परवाना घ्यावा लागतो.
सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे या अर्थाची एक म्हण लिही. घरोघरी मातीच्या चुली किंवा पळसाला पाने 3. खालील मुद्द्यांच्या आधारे भाजी विक्रेत्याबद्दल 6 ते 8 वाक्यात लिही. आता इथं नाव, गुणवैशिष्ट्ये, कामाचे स्वरूप. आता भाजी विक्रेत्याबद्दल लिहायचे म्हणजे तुम्ही तुमच्या शेजारी कोणी भाजीवाले असतील किंवा बघितलेले असतील तर त्याविषयी तुम्ही लिहू शकता. त्यांचं नाव लिहायचं आहे, त्यांचा स्वभाव कसा आहे, गुणवैशिष्ट्ये आहे, कधी उठतात, किती वेळ ते भाजी विकतात, याविषयी या ठिकाणी प्रत्येकाचं इथं उत्तर वेगवेगळं येणार आहे. नंतर इथं प्रश्न 13वा जो आहे तो उतार्यावरचा आहे. समजा दमयंती जेवत असेल आणि तिला कोणीतरी म्हणाले खेळायला येतेस का, तर दमयंती जेवण अर्धवट सोडून खेळायला पळेल. एवढा खेळ तिला जीव की प्राण. मग तो कोणताही खेळ असो, मैदानी असो वा बैठे खेळ असो, दमयंती त्यात तल्लीन होऊन जाते. असा एकही खेळ नाही. आता इथं मैदानी खेळ आणि बैठे खेळ दोघाही तिला आवडतात, एकही खेळ नाही तो तिला आवडत नाही. तर हा उतारा पूर्ण वाचून तुम्ही इथं प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. उतार्यामध्ये आलेल्या खेळांच्या प्रकारांपैकी कोणताही एक प्रकार लिही. आता इथं खेळांचे प्रकार कोणते आले तर मैदानी खेळ आणि बैठे खेळ. वरील उतार्याला समर्पक शीर्षक लिही. आता इथं खेळाचे महत्त्व वगैरे तुम्ही तुमच्या याच्यात देऊ शकता. म्हणजे खेळातून शरीर आणि मनाला आपल्याला सर्वांग सुंदर व्यायाम मिळतो, म्हणजे खेळाचे महत्त्व. आता इथं 14वा प्रश्न आहे, सूचनेनुसार कृती कर. खाली दिलेल्या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा नामाचा प्रकार ओळखून लिही. वडिलांकडून मी प्रामाणिकपणा आणि स्वयंशिस्त शिकलो. आता प्रामाणिकपणाला इथं अधोरेखित केलेलं आहे आणि त्याचा नामाचा प्रकार आहे भाववाचक नाम. खाली दिलेला शब्दसमूह वाचून विशेषणाचा योग्य प्रकार लिही. हुशार कावळा, आंबट चिंच, म्हणजे इथं काय दिलं आहे, प्रत्येकाचं गुण दिलेला आहे. कच्चा आंबा, उंच इमारत, काळा खडक, हिरवा पोपट, म्हणजे हे विशेषण आहे आणि ते कसं आहे, गुणवाचक आहे, गुणवाचक विशेषण. खाली दिलेल्या वाक्यातील क्रियापद ओळखून लिही. यास्मिन पुस्तक वाचते, तर क्रियापद हे आहे वाचते. खाली दिलेल्या वाक्यात संबंधी सर्वनाम आले आहे ते शोधून लिही. जो, तो हे संबंधी सर्वनाम आहेत. लेखन नियमानुसार शुद्ध शब्द ओळखून लिही. तर हा कुंठित जो शब्द आहे, कला पहिला उकार आणि ठला पहिली विलांटी, हा शब्द शुद्ध आहे.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. अशाच पुढच्या नवनवीन व्हिडिओंसाठी बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. परीक्षेसाठी all the best. Thank you.